नवरात्रोत्सवानिमित्त चौंडेश्वरी मंदिरात भव्य कुंकुमार्जन विधी, महिला भगिनींसाठी खास धार्मिक सोहळा. बेळंकीस्थित स्वामीजींच्या उपस्थितीत संपन्न होणार पवित्र विधी. समस्त विटेकरांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री चौंडेश्वरी देवीच्या नवरात्रोत्सवानिमित्त सुरेख सजावट व विविध रंगी पूजाविधी यामुळे मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. दररोज सकाळ संध्याकाळ देवीची महाआरती होत असून सायंकाळच्या महाआरतीला हजारो महिला मोठ्या श्रद्धेने उपस्थित राहतात. याच पार्श्वभूमीवर यावर्षी शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 ते 7 या वेळेत देवांग समाजाच्या वतीने पवित्र मानल्या जाणाऱ्या कुंकुमार्जन विधीचे आयोजन श्री चौंडेश्वरी मंदिरात करण्यात आले आहे. हा सोहळा बेळंकी स्थित गुरु शिवलिंग शिवाचार्य स्वामीजींच्या आधिपत्याखाली संपन्न होणार असून मंदिर परिसरात भक्तिभावाचे वातावरण अनुभवायला मिळणार आहे. या विधीसाठी लागणारे अस्सल हळदीपासून निर्मित कुंकू मंदिर व्यवस्थापन उपलब्ध करून देणार आहे. यावेळी मंत्रोच्चारासाठी मंदिराचे पुजारी लिंगराज स्वामी व त्यांचे सहकारी उपस्थित राहणार आहेत. विशेष म्हणजे कुंकुमार्जन विधीनंतर दुसऱ्या दिवशी हे पवित्र कुंकू महिला भगिनींना मंदिरात वितरित करण्यात येईल. त्यानंतर दैनंदिन महाआरती संपन्न होईल. या विशेष धार्मिक कार्याला सर्व महिला भगिनींनी वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन श्री देवांग समाज विटा यांच्या वतीने करण्यात आले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.